ये, तू पण ये, ये होती या, शाबास, या. घरी नाही यायचं. ए, आपल्या अजून राहणार आहे. मित्रांनो, माझी इस्टेट आहे, ठीक. मित्रांनो, हे बघा, माझं गाव आहे चंद्रनगर. 1 किलोमीटर इथून माझं घर आहे पुढे. आता गुरं घेऊन तिकडे मी चाललोय. चला, येतो तर. तर मित्रांनो, आता माझी गाय आणि एक बैल आहे, तो आता घरी चाललेला आहे. त्यांना आता गोट्यामध्ये बांधणार आणि नंतर मी नाश्ता करायला जाणार आहे. ए, चला, चल. इकडे ए, इकडे.
कवरा कालो घ्या हवा, जरा फ्लॅश पेटवा.
ये ये. आता आता चरायला नको ना, पोट भरलंय ना. हा, नंतर बघू. ये तू, ये ये इकडे.
नाही, फुल उजेड आहे.
या इकडे पुढे.
मामा, आता कधी संध्याकाळी?
हं. तर मित्रांनो, माझी गुरं आता बांधून झालेली आहेत, तर मी आता चाललोय घरी.
आव चलो.
तर मित्रांनो, माझी आता गुरं बांधून झालेली आहेत, तर आता मी चाललोय घरी. माझ्या भूक लागली, जाम भूक लागली, नाश्ता करायला चाललोय मी.